अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना तुमच्या सर्वांचं इच्छा सर्व पूर्ण होत. परवा म्हणजे आज दर्श अमावस्या म्हणजेच मौनी अमावस्या, म्हणजे पौष महिन्याची जी अमावस्या असते ती आज नऊ तारखेला आहे. यालाच मौनी अमावस्या असंही म्हणतात. आता सगळ्यात आधी आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. अमावस्येच्या दिवशी हा दिवस खरं तर आपल्या निगेटिव्हिटी काढण्यासाठी, मेन म्हणजे आपले जे पितृ पितृ आहेत त्यांच्यासाठी हा दिवस मानला जातो. त्यांची त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस मानला जातो. बराच वेळा उपाय तापाय करूनही, सेवा करूनही आपल्याला यश मिळत नाही. त्याचं एकच काम असतं, कारण आपल्या सेवेमध्ये आणि आपल्या देवामध्ये हे पितृ आपले ठामपणे उभे असतात. जरी पण बघा, आपल्याला जे काही जे काही मिळालं आहे ते जेनेटिक असो, मालमत्ता, प्रॉपर्टी, चांगलं वाईट ते पितरांकडूनच मिळतं. त्याच्याचबरोबर जे काही प्रॉपर्टी मिळाली आहे, जे काही मिळालं आहे चांगलं वाईट, तेच ते त्यांच्याकडूनच मिळालेलं असतं. ते त्यांच्यासाठी त्यांचं ऋण व्यक्त करणं ते हे हा दिवस मानला जातो. ह्या दिवशी आपण असं काय केलं पाहिजे आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगूयात. मौन्या अमा मौनी अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मौनी ह्या याच्यातच त्याचा अर्थ दडलेला आहे. ही जी अमावस्या आहे ही नऊ म्हणजे आज सकाळी आठ वाजून तीन मिनिटांनी सुरू होणार आहे. दहा तारखेला पहाटे चार वाजता चार वाजता संपणार आहे. संपूर्ण शुक्रवार नऊ शु म्हणजे पूर्ण शुक्रवार हा सकाळी आठला सुरू झाले की पूर्ण दिवसभर आहे. सूर्य ती बघणारच नाही, त्याच्या आतच संपणार आहे, म्हणजे रविवारी. मौनी अमावस्येच्या दिवशी काय केल्याने आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होतील हे तुम्ही करून पहा. मौनी अमावस्या, मौन म्हणजे शांत. ही जी अमावस्या आहे ह्या दिवशी शांत राहून सगळे कर्म, सगळे कार्य केले पाहिजे. घरात सतत वादविवाद होत असतात, कटकटी होत असतात, कोणीतरी एक जे डोकं लावत असतं आणि ज्याला सवयच असते कोणाशी कोणी डोकं लावायची आणि निगेटिव्हिटी पसरवायची. तुमच्या आयुष्यात कोणी असेल किंवा तुम्ही स्वतःही असाल तर आवर्जून अमावस्येच्या दिवशी तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी पर्टिक्युलर तुम्हाला दिवसभर मौन धारण करायचं आहे. ज्यांना करणं करा शक्य आहे ते करा. असं म्हटलं जातं की मौनी अमावस्येला तुम्ही मौन धारण केलं आणि फक्त देवाचं नामस्मरण केलं तर तुमच्या इच्छा पूर्ण होतातच होतात. ज्यांना इच्छा आहे त्यांनी सेवा ही करू शकता. आता बघा, मौनी अमावस्येच्या दिवशी अमावस्य कुठल्याही चार अमावस्ये हा उपाय करायचा आहे. प्रत्येक अमावस्येच्या दिवशी प्रत्येक अमावस्येच्या दिवशी केलं तर उत्तम, पण काही जर शक्य नसेल तर पण चार अमावस्या च्या दिवशी आपण हा उपाय करू शकतो.
अडलेली कामं मार्गी लागतात. एखादं काम तुम्ही हातात घेतलं आणि ते सक्सेस होत नाही आहे, शंभर अडचणी येत आहेत. त्याच्याचबरोबर कुठलं तरी काम हातात घेतलं आहे जे म्हणजे खूप तुम्ही प्रयत्न करत आहात कंप्लीट व्हावं, हे काम माझ्याकडून सक्सेस व्हावं आणि ते अडूनच बसलं आहे, कुठल्या ना कुठल्या मार्गाने कंप्लीट होत नाही आहे. अशा वेळेस तुम्हाला अमावस्येच्या दिवशी तिळीचं तेल घ्यायचं आहे. त्या तिळीच्या तेलात एक वाटीभर तेल घ्या, पंती असेल तर पंतीभर तेल घ्या. ते तेल घेतल्यानंतर त्या वाटीमध्ये आपल्याला स्वतःचा चेहरा आपला आपल्याला पाहायचा आहे. थोडं ॲडजस्ट करून घ्या, आपला चेहरा दिसेल त्याच्यामध्ये. आणि ते तेल नंतर आपण जे शनी मंदिरात किंवा मारुती मंदिरात जो आपल्याला वाहायचं आहे, आजकाल वाहू देत नाही आहेत, पण तिथं एक दिवा प्रज्वलित असतो नेहमीच, त्या दिव्यात आपल्याला ते तेल टाकायचं आहे. ज्यांना कोणाला त्रास होतो आहे ना त्यांनीच हे करायचं आहे. आणि हे आपल्याला सात अमावस्या किंवा चार अमावस्या, पाच अमावस्या हे आपण करू शकतो. आणि त्याचनंतर गुरुचरित्रामध्ये छत्तीसाव्या अध्यायामध्ये सांगितलं की अमावस्येला परान्न टाळायचं, म्हणजे दुसऱ्यांच्या घरातून अन्न खायचं नाही, ते टाळायचंच, अमावस्येला तर टाळायचंच. जे कोणी मेसवर वगैरे खात असतील त्यांना त्यांनी गु गायत्री मंत्र म्हणू शकतात आणि नंतर खाऊ शकतात. पण ज्यांच्याकडून टाळू शकतं परान्न त्यांनी अमावस्येच्या दिवशी टाळायचं. कारण का गुरुचरित्रामध्ये सांगितलं आहे की गुरुचरित्रामध्ये सांगितलं आहे की जे आपलं काही आपलं हे असतं पुण्य ते त्यांना लाभतं त्या दिवशी जर आपण ते खाल्लं तर अन्न त्यांचं. म्हणून हे जे तुम्हाला उपाय करायचा आहे हे मौन धारण करून तुम्हाला करायचं आहे. ज्यांना कोणाला वाटतं की आपल्या मनातील इच्छा पूर्ण करावं त्यांनी जर मौन धारण केलं तर अतिशय उत्तम, कारण का मौनी अमावस्या ही नेहमी नेहमी येत नाही. त्यातल्या त्यात जर मौन धारण शक्यच नाही तर कमी बोलून, म्हणजे हो नाही त्यातल्या त्यात तितकंच बोलून आपण हे उपाय करू शकतो. या दिवशी आपल्याला तीळ दान करायचे आहेत, काळे तीळ, किंवा या दिवशी काळं दान करायचं आहे, जेणेकरून छत्री असेल, घोंगडी असेल, कारण का कितीही मोठा प्रखर पितृदोष असेल तो दूर होतो. हा अन्नदान हे सर्वात मोठं दान आहे. मौनी अमावस्येला अन्नदानाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी पितृ पितरांनी आपल्याला जे काही दिले त्याचे आभार मानण्यासाठी आपण पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावू शकतो. पण ज्यांना कोणाला शक्य नाही आहे त्यांनी आपल्या घराच्या दक्षिण दिशेला छोटासा दिवा लावून आभार व्यक्त करू शकतो आणि हे पितृदेवाय नमः हे पितृअष्टकमही म्हणू शकतो. अमावस्या हा दिवस पितरांसाठी समर्पित असतो, कुठलाही काही वाईट नाही. या दिवशी आपल्याला छान आपला देव्हारा स्वच्छ करायचा आहे आणि रोजचे नित्यकर्म आपण करतो. फरशी नक्कीच पुसायची आहे त्या दिवशी. त्याच्यामध्ये हळद, फरशीच्या पाण्यामध्ये हळद, खडा मीठ आणि गोमूत्र टाकून फरशी पुसायची आहे. छान पूजा करायची आहे. आणि जर वारंवार आपले ॲक्सिडेंट होत आहे आपल्या गाडीला, काहीतरी छोटे मोठं हे होतं आहे, तर त्याच्यावरही उतारा करायचा आहे. जे पाणी आपण फरशीसाठी केलं होतं तसंच पाणी तयार करायचं आहे, हळद, खडा मीठ आणि गोमूत्र टाकून त्याने आपली गाडी स्वच्छ धुवायची आहे, म्हणजे त्याचाही उतारा होईल.
आपल्याला घराच्या शेवटापासून ते आपल्या घराच्या मुख्यद्वारापर्यंत आपली जी केरसुनी असते याचा उपाय आपण दिवाळीत बारा पण करतो, तोच उपाय करायचा आहे. तिथून अशी न उचलता ती सारखी आ अशी सरळ आणायची आहे आणि तिथे जाऊन आपटायची आहे उंबरठ्यावर, जेणेकरून आपल्या घरात ज्या कटकटी, भांडण, वादविवाद होत असतात ते होणार नाहीत. आणि हे करत असताना आपल्याला अलक्ष्मी निसा विसार निसारण या मंत्राचा जप पण करायचा आहे. आणि हे जे उपाय करताना आपल्याला केरसुनी घराच्या शेवटापासून ते उंबऱ्यापर्यंत नेताना कोणालाही काही गप्पा वगैरे मारत करायचं नाही आहे. हा उपाय आपल्याला लक्ष्मी निसारण या मंत्राचा जप करत करायचा आहे. आणि लक्ष्मी मातेला म्हणायचं आहे की मला नको करोडपती बनवू, पण मी जे कमवतो त्याच्यात भर पडू दे आणि मला सुख समाधान लाभू दे. कारण का कितीही पैसा असेल आणि सुख समाधान नसेल तर त्याचा काहीही फायदा नाही आहे. त्याच्यामुळे सुख समाधान लागू दे हे म्हणायचं आहे आपल्याला. आणि आपल्या केरसुनीची छोटीशी फड काढून ती बाहेर फेकायची आहे आणि ती केरसुनी मग आतमध्ये आणायची आहे, जेणेकरून आपल्या घरातली जी नि निगेटिव्हिटी आहे, कटकटी आहे ते सर्व बाहेर जाईल आणि आपल्याला सुख समाधान लाभेल. त्याच्यामुळेच मौनी अमावस्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि हा उपाय तुम हे उपाय तुम्ही सर्व करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि नेहमीप्रमाणे आपण थोडासा स्वामी समर्थांचा जप करूयात. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.